मी सौ स्वाती सुभाष धर्माधिकारी. नमस्कार, मी सौ स्वाती सुभाष धर्माधिकारी. मी डोंबिवलीहून आलेले आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे समर्थ राजा. समर्थ राजा. जिजाईच्या कुशी जन्मुनी शिवबाचा तो राजा झाला. जिजाईच्या कुशी जन्मुनी शिवबाचा तो राजा झाला. महाराष्ट्राची शान बोलते, मुजरा तो त्या छत्रपतींना, मुजरा तो त्या छत्रपतींना. आशीर्वचतो भवानीचा, आशीर्वचतो भवानीचा, शपथ वाहिली ईश्वराला. आशीर्वचतो भवानीचा, शपथ वाहिली ईश्वराला. मर्द मराठा रणी झुंजला, नमन असे त्या हिंदुत्वाला, नमन असे त्या हिंदुत्वाला. अनेक जाती धर्मपंथ अन, अनेक जाती धर्मपंथ अन, कुणा कमी ना लेखियले. अनेक जाती धर्मपंथ अन, कुणा कमी ना लेखियले. महाराष्ट्राची शान वाढवीत लोकमनांशी जिंकियले. महाराष्ट्राची शान वाढवीत लोकमनांशी जिंकियले. समर्थ गुरूंचे पाय लाभले, समर्थ गुरूंचे पाय लाभले, क्षेत्र रक्षणा वाढविले. समर्थ गुरूंचे पाय लाभले, क्षेत्र रक्षणा वाढविले. जयघोषाने छत्रपतींच्या गडकिल्लेही दुमदुमले, गडकिल्लेही दुमदुमले. माय माऊली भगिनी मानुनी, माय माऊली भगिनी मानुनी, स्त्री शक्तीशी रक्षियले. माय माऊली भगिनी मानुनी, स्त्री शक्तीशी रक्षियले. सिंहासना वरी बैसुनी त्यागी जीवन अनुसरले, त्यागी जीवन अनुसरले. आजही गाती गीत तयाचे, आजही गाती गीत तयाचे, महाराष्ट्राचे स्पंद जसे. आजही गाती गीत तयाचे, महाराष्ट्राचे स्पंद जसे. माय मराठी अमुची बोली, राजा अमुची स्फूर्ती असे, राजा अमुची स्फूर्ती असे. ऐसा राजा तोच त्यासम, ऐसा राजा तोच त्यासम, मनी भुवनी आनंद दिसे. ऐसा राजा तोच त्यासम, मनी भुवनी आनंद दिसे. त्रिभुवन सारे गरजत राही, त्याहुनी दुसरा कोण असे, त्याहुनी दुसरा कोण असे, त्याहुनी दुसरा कोण असे. धन्यवाद.
छान.
या सन्मान.
Bandu Andhare.